मस्त दिसतंय बाळाचं माझं ड्रॉइंग. खूप छान केले ड्रॉइंग बाबू. खरं तर रुद्रला ड्रॉइंग बिलकुल आवडत नाही, हा ना रुदू?
पण आज मला म्हणाला आलं.
हो, आज कसं काय करायला लागला ड्रॉइंग?
मला नवीन बुक दिले वानिका.
होय, सगळे रुद्राचे बुक तसेच पडलेले आहेत, कधी ड्रॉइंग नाही करत ना. आणि स्कूलमध्ये ड्रॉइंगला पण काय असतं, C+. कधी चांगले मार्क्स भेटत नाही ड्रॉइंगमध्ये रुदूला.
भेटतात.
नाही,
आणि सगळ्यांना
सगळ्यांना चांगले भेटतात, हो ना? रुद्रला ड्रॉइंगची आवड नाही बिलकुल. अभ्यास करतो पण ड्रॉइंग नाही, हो ना?
हो.
का रे?
असं. मम्मा कसं आलंय?
खूप छान, खूप छान, मस्त. रोज करत जा ना एक तरी ड्रॉइंग बाळा.
मम्मा टाइम नाही भेटत.
टाइम नाही भेटत काय तुला? काम असतं का?
होय.
कसलं काम असतं?
ऑफिसचं.
आता सगळं कंप्लीट कर हं बाळा ते.
हे सगळं बुक
हां हां, बुक नाही रे, हे एवढं कंप्लीट कर ना. इथं आता इथं ग्रीन, इथं ट्री ट्री आहे, जिथं जिथं तिथं ग्रीन द्यायचं.
यार थोडंच राहिलंय आता.
हां, आणि हा डोंगर आहे, डोंगरला इथं ब्राऊन कलर दे मस्त.
कसं दिसत? मम्मा थांब, माझं हे होईपर्यंत तू व्हिडिओ असंच कर.
हो ना? ओके. अरे तिथं ब्राऊन द्यायचा, हा डोंगर आहे ना, डोंगराला ब्राऊन कलर दे.
आता मिक्स झाला.
हा असू दे, तेवढा चालतोय.
मिक्स झाल्यावर कसं दिसतं?
छान छान दे. हा, कंप्लीट झाल्यानंतर परत आपण व्हिडिओ करू अजून. हा, ओके, कर, छान कंप्लीट कर.
ओके.
ओके,
ओके.
नुसतं गडबडीनं केलाय ना कलर. इथं ट्रीला कसा ग्रीन द्यायचा, इथं ग्रीन द्यायचा, इथं हे सगळं ग्रास आहे ह्याला ग्रीन द्यायचा. हां, इकडं हे आकाश दाखवलेलं आहे, त्याला स्काय ब्ल्यू द्यायचा असतो.
कसं आलंय?
हां, पोरांचा आवाज यायला लागला खाली जायचा की चालू फटाफट फटाफट करून रिकामा.
मम्मा कसं दिलंय?
हां,
मम्मा कसं दिसतंय कलर?
छान. अभ्यासाव्यतिरिक्त काही करायचं नाही, नुसता खेळ खेळायला पाहिजे नुसतं. हां,
आता मी जातो.
गडबड. व्यवस्थित व्यवस्थित कलर मोडून जातील बाळा, असं नाही करायचं रुदू.
का छान. आणि कसं तरी गडबडीनं केला करत जणजण. इथे बघा फोर्ट.
का गडबडीने केला कलर?
बघा, फोर्थ स्टँडर्डची बुक.
फोर्थ स्टँडर्डची आहे?
होय, फोर्थ लाईन आता.
हो का?
नाही, सिनियरला आहे. झिरो मध्ये झिरो झिरो झिरो. हॅलो गाईस, आम्ही आज गोव्याला आलोय. गोव्याला आता मी खेळायला जातोय खाली.
हो का?
हो. हो, नाही नाही गाईस, तुम्हाला सोडून कसं जाईल? बाय बाय. चलो चले चलो चले, बाय बाय.